शरीर अचानक हे सात संकेत देत असेल तर समजा कोणीतरी तुम्हाला आठवत आहे. एक. अकारण हृदय धडधडणे, कोणाच्या तरी विचारांची ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. दोन. अचानक थंडी जाणवणे, कोणाची तरी ऊर्जा तुमच्यावर आदळते आहे. तीन. चालताना अचानक थांबून जाणे, कोणाचा तरी विचार तुमच्या मनाला स्पर्श करत आहे. चार. मन शांत न राहणे, दूर असलेला कोणीतरी तुमच्याशी जोडला जात आहे. पाच. वारंवार फोन तपासणे, ऊर्जा आधीच सांगते कोण संपर्क करणार आहे. सहा. अचानक उदास होणे, कोणीतरी तुमची उणीव जाणवीत आहे. सात. अकस्मात हसू येणे, कोणीतरी लपून तुम्हाला मनापासून जाणवत आहे. कधीकधी शरीर शब्दांपेक्षा आधी संकेत देतं, कारण ऊर्जा कधीच खोटं बोलत नाही. आपण कोणासाठी खास आहोत हे अनेकदा आपल्याला शरीरच समजावून सांगतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. धन्यवाद.